दोन तीन मुद्दे आहेत. इथेनॉल निर्मितीचा विषय आपण नेहमीच इतर ठिकाणी जिथं फॅक्टरी आहेत तिथं घेतात. जर कोकणात फणसापासून असेल, काजू बोंडापासून असेल, इतर फूड वेस्ट आहेत, अनेक फूड वेस्ट आमच्याकडे उपलब्ध आहे, ह्याच्यापासून जर इथेनॉलचा निर्मितीचा आपण एखादा पायलट प्लांट आपण करू शकलो तर त्याचाही फायदा खूप चांगल्या पद्धतीने होईल. आणि रत्नागिरी जिल्ह्यात लांजा तालुक्यामध्ये मिथिलेश देसाई, ज्याचा कार्यक्रम परवा आदरणीय पंतप्रधान महोदयांसमोर झाला, त्यांनी फणसाच्या तीनशे जाती विकसित करण्याचं काम तिथे केलंय. तर ह्या लांजा तालुक्यामध्ये फणस संशोधन केंद्रासाठी देखील चांगल्या पद्धतीने प्रायोरिटी व्हावी.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.